सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. भारतातील आघाडीचा रिटेल ब्रँड आता आपल्या पंढरपुरात. फोनवाले या मोबाईल शोरूमचा उद्घाटन समारंभ. कार्यस्थळ Shrimant Shankarrao Survase complex, station road, Pandharpur. नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी लहानपणापासूनच भाजपचा कार्यकर्ता असं वक्तव्य केलंय माळशिरसचे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नेते उत्तम जानकर यांनी. त्यांनी असं वक्तव्य का केलं तर याचं थेट उत्तर आहे की त्यांना सोलापूर लोकसभा निवडणूक लढवायची आहे. त्यासाठी त्यांनी सोलापूर मतदारसंघाचा सर्वे देखील केला आहे. मात्र या मागणीमुळे मोहिते पाटील यांच्या मागणीला ब्रेक लागू शकतो असं बोललं जात आहे. माळशिरसचे राष्ट्रवादीचे नेते उत्तम जानकर हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहेत. या संदर्भात स्वतः उत्तम जानकर यांनी तसे स्पष्ट संकेत दिले आहेत. त्यामुळे माढ्यात अजितदादा पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मी जन्मजातच भाजपमध्ये असून मधल्या काळात काही राजकीय तडजोडीमुळे राष्ट्रवादीत गेलो असलो तरी मी भाजपच्या विचारधारेशी एकनिष्ठ असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. त्यांच्या या विधानानंतर लवकरच अजितदादा पवारांना सोडून ते भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे.
नक्की <clears throat> सोलापूरमधून जर महायुतीमधील आमच्या नेते मंडळींना तसं वाटलं की सोलापूरमध्ये उभं राहावं तर निश्चितपणानं माझी तयारी आहे.
देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली तुमची आणि तुम्हाला कामाला लागा असं सांगितलं त्यांना, असं एक चर्चा आहे.
सूचना दिल्या असं समज.
नाही, फडणवीस साहेबांना आम्ही भेटायला गेलो होतो आणि त्यावेळी विषय निघाला हा सोलापूर आणि माढा मतदारसंघाचा. त्यावेळी तुम्ही फिरून माहिती घ्या, लोकांचं काय मत आहे याची माहिती घ्या, एवढी चर्चा झाल्यानंतर आम्ही जवळजवळ आमच्या तालुक्यातले चार पाचशे लोक सोलापूरमध्ये फिरून भारतीय जनता पार्टीविषयी काय मत आहेत, माझ्या उमेदवारीविषयी काय मत आहेत, साधारणपणे एक पंचवीस हजार लोकांचा आमचा सर्वे झालेला आहे. सर्वे खूप चांगला आहे. जवळजवळ चोवीस साडेचोवीस हजार लोकांनी पसंती दर्शवलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीलाही त्या लोकांची पसंती आहे.
आपण आता राष्ट्रवादीमध्ये आहात, जागा बीजेपीकडे आहे, तुम्ही बीजेपीमध्ये प्रवेश करणार का जागा बदलणार?
तुम्ही राष्ट्र हां बी जे पी तुम्ही कुठनं उभारणार राष्ट्रवादीकडे?
की पूर्वा <clears throat> पूर्वी खूप पूर्वीपासून माझ्या लहानपणापासूनच मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होतो. गेल्या वेळच्या योगायोगानं त्या ठिकाणची जागा मला दिली गेली नाही, त्यामुळं थोडंसं रागापोटी म्हणा किंवा त्यावेळच्या परिस्थितीतला तो निर्णय कुठून ना कुठून तरी उभं राहायचं अशा पद्धतीनं आम्ही त्या बाजूला गेलो होतो. पण लगेच पुन्हा दुरुस्ती करत आम्ही पुन्हा महायुतीच्या मार्गे इकडं. पण
भाजपकडनं उभारणार आहे का
नाही, मी मी पूर्वीपासूनच भाजपचा कार्यकर्ता आहे आणि आता जरी अजितदादा गटामध्ये असलो तरी भारतीय जनता पार्टीला सपोर्टेड अजितदादा गट आहे म्हणून त्या गटासोबत आहे.
पक्षाचा विषय, चिन्हाचा विषय आहे. कमळावर उभारणार की घड्याळावर?
नाही, च्या या सोलापूर लोकसभा ही भारतीय जनता पार्टीचाच मतदारसंघ आहे आणि कमळावर उभं राहायलाही माझी काही अडचण नाही त्याला.